नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET examination करिता पेपर क्रमांक 2 मध्ये आपल्याला सोशल सायन्स म्हणजे सामाजिक विज्ञानावर आधारित 60 गुणांसाठी प्रश्न विचारले जातात. तर आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण 2018 मध्ये कशा प्रकारे PYQs question आपल्याला विचारण्यात आलेली आहे ते आपण डिस्कशन करणार आहोत. जे विद्यार्थी मित्र यावर्षी 2025 ची TET examination target करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा जो प्रश्नसंच आहे 2018चा तो खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कुठल्याही एक्झामिनेशनचं जेव्हा आपण अभ्यासाला सुरुवात करीत असतो तेव्हा पर्टिक्युलर त्या एक्झामिनेशनचं सिलेबस आपल्याला माहीत असावं. या व्यतिरिक्त प्रश्न कसं विचारलं जातं म्हणजे PYQsचा आपण अभ्यास करायला हवं आणि MCQ practice जर आपण केली तर नक्कीच आपण एक्झामिनेशनला क्वालिफाय होऊ शकतो. तर यापूर्वीच मी तुम्हाला सिलेबसविषयी माहिती दिलेली आहे. तर आज आपण PYQ 2018 मध्ये सोशल सायन्सवर आधारित कशा प्रकारे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आलेली आहे ते आपण जाणून घेऊया. सो पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या जोडींपैकी चुकीची जोडी कुठली आहे? चार ऑप्शन दिलेले आहे आपल्याला. ए आहे तोरणा प्रचंडगड, बी आहे मरुबदेव विशालगड, सी आहे रायरी म्हणजेच रायगड आणि चौथा आहे भोरप्या म्हणजे प्रतापगड. आता इथे आपल्याला काय दिलेलं आहे, राईट आपल्याला ओळखायचं नाही, चुकीची जे अचूक जोडी आहे, चुकीची जोडी आहे ते आपल्याला ओळखायची आहे. तर या चार ऑप्शन पैकी भोरप्या प्रतापगड हे काय आहे, चुकीची जोडी आहे. आता हे कशा प्रकारे चुकीची जोडी आहे हे जाणून घेऊया. बस बघा, तोरणा जे आहे प्रचंडगड, कारण तोरणा किल्ल्याला प्रचंडगड हे नाव देखील आहे. दुसरं मरुबदेव म्हणजे विशालगड, कारण विशालगडाचा प्रारंभिक उल्लेख जे आहे मरुबदेव असा केलेला आहे. रायरी, रायगड किल्ल्याचं जुनं नाव काय आहे तर रायरी आहे. आणि चौथा आहे भोरप्या म्हणजे प्रतापगड. सो प्रतापगडांचा भोरप्या म्हणून उल्लेख आपल्याला दिसून येत नाही. ठीक आहे, अशा प्रकारे योग्य उत्तर आपला आहे भोरप्या प्रतापगड. समोर आहे तोरणा किल्ला डॅश पुण्याच्या आहे, म्हणजे कोणत्या दिशेला आहे, नैऋत्येस, बी आहे ईशान्येस, सी आहे वायव्य आणि चौथा आहे आग्नेय. आता बघा, यापूर्वी सुद्धा तुम्हाला मी किल्ल्यांविषयी अभ्यास करायला सांगितलेला आहे, कारण पर्टिक्युलर सोशल सायन्समध्ये जे आहे तो आपले पर्टिक्युलर जे फोर्ट्स आहे म्हणजे किल्ले जे आहे त्यांवर प्रश्न येताना आपल्याला दिसून येतं. आणि यापूर्वी देखील तोरणावर प्रश्न विचारलेला आहे 2024च्या प्रश्नपत्रामध्ये. त्याचप्रमाणे 2018 मध्ये देखील तोरणावर प्रश्न आहे. तर तोरणा किल्ला जो आहे नैऋत्येस आहे पुण्याच्या. तर बघा, तोरणा किल्ला प्रचंडगड आहे, याला प्रचंडगड या नावाने देखील आपण ओळखतो. हा सह्याद्रीच्या डोंगर रांगेत पुण्याच्या नैऋत्य दिशेला 500 किलोमीटर अंतरावर आहे.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या काळात सर्वप्रथम जिंकलेला किल्ला म्हणजे तोरणा. म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलेलं. त्यामुळे कधीही लक्षात घ्या की पहिला किल्ला कुठला आहे तर हा तोरणा किल्ला आहे, जे पुण्याच्या कोणत्या दिशेला आहे, नैऋत्य दिशेला आहे. तर हाही इथून प्रश्न आलेला आहे. समोर आहे भारतातील पारसी समाज उपयोगात आणत असलेल्या डॅश जनगणना. आता बघा सरळ प्रश्न आहे कालगणनेवर. सो कालगणना याविषयी अभ्यास करा. कालगणना पद्धतींना डिटेलमध्ये तुम्ही काय करा, जसं इतिहासाचं विभाजन आपल्याला अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे, अत्यंत बेसिक तो भाग आहे. त्याचप्रमाणे कालगणनेच्या पद्धतीत कालगणना म्हणतात, ही कुठली कालगणना आहे, ठीक आहे, तर याचा अभ्यास करा. ए आहे इथे काय आहे, पारसी समाजाविषयी विचारलेला आहे. ठीक आहे, पारसी समाज जी कालगणना उपयोगात आणते त्याला काय म्हणतात. ए हिजरी, बी आहे शालिवाहन शक, सी आहे विक्रम संवत आणि चौथा आहे शहनशाही कालगणना. तर बघा शहनशाही कालगणना हे भारतातील पारसी समाज उपयोगीत आणलेला कालगणना आहे. आणि बाकींविषयी सुद्धा आपण माहिती घेऊया. जसं की भारतात पारसी समाज जे आहे त्यांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेनुसार शहनशाही कालगणना वापरतात. ही कालगणना झरतोस्ती धर्माचं मूळ पारंपरिक पद्धतीवर आधारित आहे. जसं हिजरी मुसलमानांमध्ये वापरली जाणारी कालगणना आहे. शालिवाहक शक जे आहे ते भारत सरकारने मान्य केलेली राष्ट्रीय कालगणना आहे, जे 78 पासून काय झालेलं आहे, सुरू झालेला आहे. विक्रम संवत प्रामुख्याने उत्तर भारतात चालवली जाणारी ही कालगणना आहे, ज्याची सुरुवात 57 ईसा पूर्वपासून आपल्याला दिसून येतं. ख्रिस्तीपूर्व ज्याला आपण म्हणतो त्यापासून दिसून येतं. सो अशा प्रकारे संवतांविषयी व्यवस्थित माहिती घ्या, कालगणना व्यवस्थित अभ्यास करा, कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये हा देखील टॉपिक महत्त्वाचा ठरतो. नंतरचा प्रश्न आहे उरक आणि निप्पूर ही डॅश प्राचीन नगरे आहे. कुठले? ए इजिप्तमधील, बी चीनमधील, सी मेसोपोटेमियामधील की हडप्पामधील ही प्राचीन नगरे आहे. तर लक्षात घ्या, उर झालं, उरक झालं, निपूर झालं, हे मेसोपोटेमियामधील काय आहे, प्राचीन नगरे आहे. ठीक आहे. सो मेसोपोटेमिया म्हणजे टायग्रीस आणि युफ्रेटिस या नद्यांच्या खोऱ्यातील प्रदेश, याला सभ्यतेची पाळमूळ असं देखील म्हटलं जातं. इजिप्तचं पॅरामिड नाईल नदी संस्कृती, then चीनमध्ये हँगहो पिवळी नदी संस्कृती आणि हडप्पा म्हणजे सिंधू संस्कृती. सो अशा प्रकारे संस्कृतींविषयी सुद्धा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, कारण यावर देखील भरपूरसे प्रश्न परीक्षेत येतात.
नेक्स्ट आहे प्राचीन वैद्य जीवक हे डॅश राज्याशी संबंधित होते. सरळ प्रश्न आहे, जीवक कुठल्या पर्टिक्युलर, आता बघा 16 महाजनपदांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल तेव्हा आपण व्यवस्थित जीवक विषयी जाणून घेऊ शकतो, किंवा हर्यक वंशाचा अभ्यास करा म्हणजे तुम्हाला हा पर्टिक्युलर टॉपिक कळून येईल. ए आहे अवंती, बी आहे मगध, सी आहे चेदी आणि चौथा आहे आश्मक. ठीक आहे, तर आपल्याला वैद्य दिसून येतं ज्यांचं नाव काय आहे, जीवक. सो जीवक हो कोणत्या पर्टिक्युलर स्टेटशी बिलॉंग करतात, राज्याशी बिलॉंग करतात, तर मगध. मगधचे शासक आपल्याला दिसून येतं बिंबिसार. सो बिंबिसारांचं काय आहे, हे राजवैद्य होते. तर बघा जीवक हा प्राचीन भारतातील प्रसिद्ध वैद्य होता. ठीक आहे, तो मगधी राज बिंबिसारांचा राजवैद्य होता. नंतर अजातशत्रूच्याही टाइम पिरियडमध्ये हे राजवैद्य राहिले. जीवकांनी केवळ औषध उपचारच नाही तर शल्यचिकित्सा म्हणजे सर्जरी ज्याला आपण म्हणतो, सर्जरी देखील केली होती. जीवक वैद्य म्हणून बौद्ध साहित्यामध्ये त्यांना विशेष मान आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे जीवक तुम्हाला काय करावं लागेल यासाठी 16 महाजन पद अभ्यास करून हर्यक वंशाकडे वळा, तर व्यवस्थितरित्या हा टॉपिक तुम्हाला डीपली जी आहे कळून येईल. नेक्स्ट आहे पर्टिक्युलर आपल्याला जोड्या जोडवायचा आहे. यामध्ये दोन गट दिलेला आहे, गट अ आणि गट ब. सो गट अ मध्ये काय आहे, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. गट ब काय म्हणतं, ऋग्वेदातील ऋचा तालासुरात गाण्याचं मार्गदर्शन. बी आहे निसर्गाचं काव्यमय वर्णन. सी आहे यज्ञात वापरले जाणारे मंत्र आणि चौथा आहे दैनंदिन जीवनातील अडचणी किंवा संकटांवर उपचार. तर यांचं जोड्या जर आपल्याला लावायचं आहे तर ऋग्वेद लक्षात घ्या. ऋग्वेद हे सगळ्यात प्राचीनतम ग्रंथ आहे ज्यामध्ये निसर्गाचं काव्यतम वर्णन केलेलं आहे. दुसरं यजुर्वेद. यजुर्वेदामध्ये काय आहे, यज्ञ संबंधित आपल्याला मंत्र दिलेला आहे. ठीक आहे, समजा आपल्याला कुठलं हे करायचं आहे, जसं सत्यनारायण कथा करायची आहे, तर या कथेमध्ये कुठलं मंत्र कधी उपचार करायचं, ठीक आहे, तर या संबंधित माहिती यजुर्वेदात आहे. सामवेदात कशाची माहिती आहे, तर तालासुरानुसार म्हणतात की ऋग्वेदातील ऋचा तालासुरात गायनाचं मार्गदर्शन सामवेदात केलेलं आहे. सोबतच भारतीय संगीताचं उगमस्थान म्हणजे सामवेदात आहे. 7 स्वरांची उत्पत्ती यामध्ये सांगितलेली आहे. सारेगम पदनिसा आपण वाचतो ना, आपण गायतो ना, तर ते सामवेदात दिलेलं आहे. अथर्ववेद जे आहे ते दैनंदिन जीवनाच्या अडचणींवर मात करण्यावर आधारित आहे. ठीक आहे, सो नेक्स्ट आपण वळूया अमोघ वर्ष मान्यखेट त्यांची राजधानी. तर पहिला राजेंद्र यांची कोणती राजधानी आहे, तर एन्शियंट टाइम पिरियडमधील जे काही सेंटर पॉइंट आहे म्हणजे त्यांच्या राजधान्या आहे प्रत्येक वंशाच्या, ठीक आहे, त्याला व्यवस्थित करा. A Allahabad, B Thanjavur, C कोंड चोलपुरम आणि चौथं बदामी. अमोघवर्ष यांची राष्ट्रकूट शासक अमोघवर्षींची राजधानी मान्यखेट आहे. तर चोल शासक आहे राजेंद्र प्रथम, त्यांची राजधानी आहे गंगैयकोंड चोलपुरम. ठीक आहे. सो अमोघवर्ष राष्ट्रकूट शासक आहे, मान्यखेट किंवा मालखेट त्यांची राजधानी आहे. राजेंद्र प्रथम हा चोल शासक आहे, गंगैय चोलकोंडपुरम हे त्यांची राजधानी आहे. ठीक आहे, त्यामुळे योग्य उत्तर आपल्याला गंगेकोंड चोलपुरम आहे. सुफी पंथ मूळचा डॅश आहे, कुठला? इराणमधील, इराकमधील, भारतातील की अरबस्तानमधील? तर सुफींचा मूळ आपल्याला दिसून येतं अरबस्तानमधील आहे, त्यामुळे ऑप्शन 4. सुफी पंथ हा इस्लाम धर्माशी निगडीत साधना व आध्यात्मिक चळवळ आहे. याचा उगम कुठे झालेला आहे? अरबस्तान, मक्का, मदिना परिसरात. इस्लामाच्या सुरुवाती काळात then पुढे आपण बघतो इराक, इराण, मध्य एशिया आणि भारतात देखील सुफीवाद आलेला. भारतात सुफी संतांनी भक्तीप्रमाणे प्रेम, सहिष्णुता आणि ईश्वर भक्तींचा आपल्याला उपदेश केलेला दिसून येतं. त्यामुळे इथून सुफीवाद जे आहे त्याला देखील व्यवस्थित तुम्ही अभ्यास करा. समोरचा आहे 1857च्या उठावानंतर बेगम हजरत महल यांनी डॅशमध्ये आश्रय घेतला. कुठे आश्रय घेतला? 1857चा उठाव करा मित्रांनो. A Rangoon, B Mandalay, C Kanpur की नेपाळ? सो ऑब्व्हियसली नेपाळला त्यांनी आश्रय घेतलेला होता. ठीक आहे, बेगम हजरत महल यांनी 1857चा सशस्त्र उठाव, सिपाही बंड, British India company, East India कंपनीच्या विरोधात झालेला. बेगम हजरत महल हे अवधच्या राजा बेहराम अली शहा यांची पत्नी होती, ज्यांनी या पर्टिक्युलर उठावामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली. उठाव नष्ट झाल्यानंतर ब्रिटिश सैन्यांच्या ताब्यात येण्याच्या भीतीने त्यांनी नेपाळमध्ये जे आहे आश्रय घेतला. रंगून, मंडाले आणि कानपूर या संदर्भात उल्लेख नाही, म्हणजे पर्टिक्युलर बेगम हजरत महलचा या ठिकाणी उल्लेख नाही. अनाथ बाल बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली? Mahatma Phule, B Maharshi Vitthal Ramji Shinde, C Maharshi Dhondo Keshav Karve आणि चौथा आहे विष्णुशास्त्री पंडित. तर मित्रांनो, अनाथ बालिकाश्रमाची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेला आहे. सो महर्षी धोंडो केशव कर्वे हे सामाजिक सुधारक होते. त्यांनी बालक आणि बालिकांसाठी शिक्षण आणि संरक्षणाचे कार्यक्रम सुरू केलं. खास करून अनाथ बालिकाश्रमाची स्थापना करून मुलींचं शिक्षण सुरक्षित आश्रय त्यांना मिळवून दिला. महात्मा फुले स्त्री शिक्षण आणि सामाजिक सुधारण्यासाठी त्यांनी कार्य केलेलं. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हे सामाजिक सुधारक होते आणि विष्णुशास्त्री पंडित हे देखील समाज सुधारक होते. सोबतच मित्रांनो, महा TET examination target करीत आहात तर पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे.
या कोर्समध्ये डेली लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळेल. लाईव्ह सेशन्स मिस केले तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. संपूर्ण सिलेबसवर आधारित MCQs आहे, सोबतच PYQs देखील अवेलेबल आहे. या कोर्सची फीज आहे 3000. आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून कोर्सला जॉईन करू शकता. सोबतच व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर पाहत चला. Thank you so much.